चहा म्हटलं की बिस्किट हवंच असं आपल्या अनेकांचं ठरलेलं असतं. दोन का असेना बिस्किटं हवेतच. सकाळ सो संध्याकाळ चहा घेताना दोन चार बिस्किटं नकळतच संपून जातात. पण ही सवय तुमचं शरीर आतून हळूहळू कमजोर करू शकते हे तुम्हाला माहिती आहे का? बिस्किटच्या गोड चवीतच लपला धोका. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना बिस्किट खायला आवडतात. कुरकुरीत गोडसर चव कोणालाही आकर्षित करते, पण ही चव तुमच्या आरोग्यावर गोड विषासारखी परिणाम करू शकते. आरोग्यतज्ज्ञ सांगतात की सतत बिस्किटं खाल्ल्यामुळं मेटाबॉलिझमचा वेग कमी होतो, परिणामी पचनशक्ती बिघडते आणि त्याचे दुष्परिणाम म्हणजे वाढलेलं वजन, वाढलेली शुगर लेवल आणि पचनाच्या तक्रारी. कशापासून बनतात ही बिस्किटं? बहुतेक बिस्किटं मैदा, रिफाईंड साखर आणि हायड्रोजनेटेड तेल वापरून बनवली जातात. या सर्व गोष्टी आरोग्यासाठी घातक मानल्या जातात. यामध्ये फायबर कमी असतो, त्यामुळे पचायला जड पडतात. याचा थेट परिणाम म्हणजे गॅस, ॲसिडिटी आणि कब्जसारख्या समस्या. बिस्किटांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी झपाट्यानं वाढू शकते. ज्यांना आधीच मधुमेह आहे त्यांच्यासाठी ही सवय धोकादायक ठरू शकते. त्यामुळे अशा लोकांनी शक्यतो बिस्किटांपासून दूर राहावं. बिस्किटं आणि मुलांच्या आरोग्याचं काय कनेक्शन आहे? बिस्किटांमध्ये प्रथिने, फायबर आणि आवश्यक विटॅमिन्स फार कमी असतात. त्यामुळे लहान मुलांना नियमित बिस्किट दिल्यास त्यांच्या वाढीवर नकारात्मक परिणाम होतो. रोगप्रतिकारक शक्तीही कमी होते. डायटिशियन सांगतात की बिस्किटांमध्ये लपलेल्या साखरेमुळं आणि कॅलरीजमुळं शरीरात चरबी साठते, त्यामुळे वजन वाढतं आणि लठ्ठपणाचं प्रमाण वाढतं. ज्या लोकांना आधीच वजनाचा त्रास आहे त्रास आहे त्यांनी बिस्किटे खाणं तातडीने थांबवायला हवं. इतरांनीही याचा वापर कमीत कमी करावा. बिस्किट खाणं थोडक्यात सोपं वाटतं, पण त्याचे परिणाम दीर्घकालीन आणि गंभीर असू शकतात. म्हणूनच बिस्किटाचा अतिरेक टाळा आणि आरोग्यदायी पर्याय निवडा. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.